नमस्कार, माझं नाव मंजित लिंबाजीराव जिगे, राहणार मठ पिंपळगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना. माझ्याकडे आता दोन पॅकेट मी झक्कास 7 नावाची भेंडी लागवड केलेली आहे. 4 फुटावर झिगझॅग पद्धतीनं 1 फुटावर त्याची लागवड केलेली आहे. त्याच्यामध्ये ड्रीप टाकून.
लागवड कधीची?
लागवडीला 2 महिने झाले आता, त्याला 2 महिने झालेले आहे. 2 महिने अगोदर फेब्रुवारीमध्ये लागवड केलेली आहे.
जानेवारी फेब्रुवारीमध्ये? फेब्रुवारीमध्ये लागवड. हम्म, हम्म.
तर आजच्या कंडिशनला तर भेंडीची कंडिशन आता तुम्ही बघू शकता. दुसरी गोष्ट, तिची साईज आणि तिचे बारीक असल्यामुळं मार्केटमध्ये तिला चांगला भाव मिळू लागला.
हम्म. हम्म.
आणि थोडं 2-2.5 गुंठ्यामध्ये 3 कॅरेट ते 4 कॅरेट भेंडी निघते. आणि आजच्या तुम्ही याच्यामध्ये थोडं तोडायला आमचा लेट झालेला आहे थोडा, तरी बघू शकता तिचे कलर आणि तिचा साईजमध्ये इतकं हे आहे की मार्केटमध्ये तिला जास्त भाव मिळू लागलेला आहे.
हम्म.
बाकीची भेंडी जर समजा 20 रुपये विकत असेल तर ही 25 ते 30 रुपये विकती.
हम्म, हम्म. बरं, कांड्यातलं अंतर कसं आहे?
कांड्यातलं अंतर पण खूप छान आहे. हे बघा, तोडे झालेले आहे.
हम्म. जवळ एक लांब आहे?
पण कांडीतलं अंतर एकदम 1च इंचाचं आहे फक्त.
जवळ एक लांब आहे? हम्म, हम्म, हम्म.
1 इंच, 1 इंच, 1 इंच, 1 इंच, एक एक इंचावर एक एक भेंडी लागते त्याला.
हम्म. हम्म. हम्म.
हे तुम्ही बघू शकता, तिचे तोडे झालेले तोडे, हे तोडे पण दिसतात. आणि त्याची 1 2 3 4 5 6 7 8, आता हे चालू 9 10 11 12 13, म्हणजे असं आता पूर्णपणे त्याच्यावर वर पण फ्लॉरिंग क्लिअर आहे.
व्हायरस वगैरे काय? व्हायरसला बळी?
व्हायरस बिरस काहीच नाही, व्हायरस आला नाही आणि औषधी जास्त मारल्या गेली नाही.
बरं, औषधे कमी मारले तुम्ही असं म्हणताय, खर्च कमी झाले याला.
एकदम कमी खर्च त्याला.
तरी पण?
आतापर्यंत फक्त 2 वेळेस फवारणी करण्यात आली.
हम्म.
एक वेळेस पाणी जास्तीचं झालं होतं, तर तेव्हा थोडंसं कोकड्याचं आणि याचं हे आलं होतं, तर तेव्हाच तुमच्या मार्गदर्शनावर, राठोड सरांच्या मार्गदर्शनावरच त्याला एक त्याची ड्रिचिंग आणि फवारणी केलेली आहे आपण.
हम्म, हम्म. हम्म.
त्याच्यानंतर फवारणी करायची काही गरजच पडलेली नाही आहे.
बरं, भेंडी चांगली आहे का मार्केट नेल्यावर?
भेंडी एकदम नंबर एक आहे. म्हणजे मार्केटमध्ये चालणारी भेंडी आहे. बाकीच्या भेंडीपेक्षा आता मार्केटमध्ये मी बघतो ना, मार्केटमध्ये गेल्यावर त्याच्यात दुसऱ्या भेंड्या जे येते मार्केटमध्ये, तर त्या भेंडीपेक्षा हिची चमक आणि तिची शायनिंग बघूनच तिला भाव चांगला मिळतो.
हम्म. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर 9673223126.
धन्यवाद. किती माल निघतो म्हणले शेवटला एकदा सांगा. 5 कॅरेटमध्ये किती किलोचा?
3 ते 4 कॅरेट, 5 कॅरेट, म्हणजे 16 किलोचं 15 किलोचं कॅरेट भरतं.
बरं बरं बरं.
आणि असे 5 कॅरेट जरी निघाले तर मला भरपूर उत्पन्न निघू लागलं त्यात.
तुम्ही कमी फवारणी वगैरे काही न करता, खतं वगैरे कमी टाकून तुम्ही उत्पन्न एक प्रकार ऑर्गॅनिक सारखं तुम्ही काम करताय म्हणजे.
खत तर आतापर्यंत दिलेलंच नाही आहे. हा, ऑर्गॅनिकच, बाकी दुसरे खतं बितं मी वापरतच नाही कोणत्याच्याला.
हां. बरं बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद.